गोष्टीचे नाव आहे टेकडीवरील चकवा. मी त्यावेळी गंगापूर या गावी राहत होतो. गंगापूर हे माझ्या मामाचं गाव. काही दिवस आम्ही या गावी संपूर्ण कुटुंबासह राहत होतो. माझ्या कुटुंबामध्ये आई, वडील, तिघं भाऊ आणि एक बहीण होती. या गावाच्या आजूबाजूला मोठमोठ्या टेकड्या आहेत. काही भागातील जमीन खडकाळ तर काही भाग सुपीक जमीन आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये या गावाचे अतिशय सुंदर असे वातावरण असते. सगळीकडे हिरवळच हिरवळ पाहायला मिळते. टेकड्याही हिरव्यागार झालेल्या असतात. आम्ही नेहमीच या टेकडीवर हिरवळीमध्ये फिरायला जात असतो. या गावाच्या आजूबाजूला जवळजवळ लागून काही अंतरावर छोटी छोटी खेडेगाव आहेत. त्या गावामध्येही आठवडी बाजार भरत असतो. या बाजारामध्ये काही लहान सहान वस्तू, घरगुती सामान, भाजीपाला असा थोडक्यात छोटासा बाजार असतो. परंतु काही मोठ्या वस्तू जसे शेतीसाठी लागणारी अवजारे, खत, बी बियाणे, काही इतर वस्तू या ठिकाणी मिळत नाहीत. या गावांपेक्षा मोठा बाजार अकोली या तालुक्याच्या ठिकाणी भरत असतो. अकोली हे गाव मोठे असून वाहतुकीच्या मुख्य रस्त्यावर आहे. तसेच अकोली हे तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे आजूबाजूचे सर्व खेडेगावचे लोक या बाजारामध्ये येत असतात. या ठिकाणी सर्व प्रकारचा बाजार भरत असतो. या बाजारामध्ये कुटुंबासाठी लागणारे सर्व साहित्य, कपडालत्ता, शेतीसाठी जनावरे, बैल, बकरी असं हे सर्वच या बाजारामध्ये उपलब्ध असते. त्यामुळे या गावच्या बाजाराला इतर गावांपेक्षा जास्त महत्त्व आहे. एक वेळा माझे वडील आणि माझ्या आईचे काका या दोघांनी अकोलीच्या बाजारामध्ये जाण्याचा विचार केला. ते दिवस हंगामाचे होते. संपूर्ण शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पिकं होते. माझे वडील, आजोबा हे दोघेही बैलगाडी घेऊन अकोली या गावी बाजारासाठी निघाले होते. बाजाराला जात असताना गावाच्या दक्षिण दिशेकडून एक कच्चा रस्ता अकोली या बाजाराच्या गावी जातो. तो रस्ता कमी अंतराचा असल्यामुळे बहुधा लोक याच रस्त्याने पायी, सायकलने किंवा बैलगाडीने जात असत. त्याच रस्त्याने माझे वडीलही बैलगाडी घेऊन गेले होते. गावाच्या थोडंसं बाहेर गेलं की काही अंतरावर फार मोठी टेकडी लागते. त्यानंतर काही अंतरावर गेलं की काही अंतर खोलगट रस्ता लागतो. या रस्त्याने चोरांची जास्त भीती होती. सायंकाळचे 6 वाजले की या रस्त्याने शक्यतोवर कोणी जात नसे. फक्त शेतातील लोक या रस्त्याने दिसत असत. सायंकाळचे 6 नंतर काही लोक या रस्त्यावर थांबून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना रस्त्यामध्ये अडवून त्यांना दमदाटी करून त्यांच्याजवळ काही पैसे अडका असला तर तो हिसकावून घेत असत. कधीकधी तर कुणाच्या जवळ जास्त पैसे असले, ते पैसे जर चोरांनी हिसकावून घेतले तर तो माणूस कोणाला तरी सांगेन या भीतीने त्यास जीवानिशी मारून टाकण्याचा प्रकारही या रस्त्याने घडत असे. त्यावेळी वाहनाचे प्रमाण फार कमी होते. या रस्त्याने येणारे लोकही विरळच असत. 3-4 किलोमीटर अंतरावर एक डांबर रोड होता. मग तिथून मात्र पुढे रस्त्याने सारखी वाहतूक असल्याने भीती राहत नाही. माझे वडील आणि आजोबा बाजारामध्ये पोहोचले. दोघांनीही आपापला लागणारा बाजार केला. दुपारचे 4-5 वाजत आले होते. दोघेही बैलगाडी घेऊन अकोली येथून गंगापूर या गावी परत येण्यासाठी निघाले. रस्त्याने येत असताना डांबर रोड संपला होता. डांबर रोड सोडल्यानंतर कच्चा खोलगट रस्ता लागला होता. या रस्त्याने येत असताना थोडासा अंधार होत होता. थोडंसं अंधुक दिसत होतं. हे दोघेही गप्पागोष्टी करत करत या ठिकाणाहून पुढे आले होते. पुढे आल्यानंतर टेकड्यांचा भाग सुरू होता. सुरुवातीलाच एक टेकडी लागली. या टेकडीला लोक डुक्करधऱ्याची टेकडी असं म्हणतात. या डुक्करधऱ्याच्या टेकडीजवळ मात्र थोडी भीतीच होती हे ह्या दोघांना माहीत होते. पण ह्या दोघांना काही भीती वाटत नव्हती. माझे वडील, आजोबा यांचा या शिवारामध्ये सततचा वापर होता. या ठिकाणापासून माझेही शेत अगदी जवळच होते. त्यामुळे हे ठिकाण किंवा हा भाग यांना तसा काही अनोळखी नव्हता. दोघेही बैलगाडीत आहोत, बाजाराहून परत आलो, घराकडे जात आहोत हे आता काहीही आठवत नव्हतं. ते डुक्कर बैलगाडीच्या समोर समोर चालत होतं. ते जसं जसं समोर चालत होतं तशी तशी त्या डुकराच्या मागे मागे यांची बैलगाडी चालत होती. यांच्या बैलगाडीने त्या डुक्करधऱ्याच्या टेकडीला जवळपास 2-3 चक्कर मारले. हा एक चक्कर म्हणजे जवळपास 2 ते 3 किलोमीटरचा असावा. म्हणजे जवळपास 5 ते 6 किलोमीटर यांची बैलगाडी एकसारखी फिरतच राहिली. टेकडीवर लहान मोठी झाडं, झुडपं, मोठे मोठे दगड, रस्ता नाही. सगळीकडे गवताचे गच्चे भरलेले, मोठ्या दऱ्या, खोरे. आता रात्रीही वाढत होती. काळाकुट्ट अंधार झाला होता. कुणाची कुणाला दिसत नव्हतं. हे दोघे एकमेकांच्या जवळ असूनही आपण कुठे आहोत, बैलगाडी कुठे चालली हे या दोघांना काहीही कळत नव्हतं. त्यांना वाटत होतं का आपली बैलगाडी बरोबर आपल्याला रस्त्यानेच चालू आहे. बैलांनाही त्यांच्यासमोर चालणारं फक्त ते डुक्करच दिसत होतं. त्यामुळे डुक्कर जसं जसं समोर चालत होतं तसतशी बैलगाडीही त्या डुकराच्या मागे मागे फिरत होती. बैलसुद्धा त्याच भागात होते.
ज्या भागातील बैल असले त्या भागातील रस्ते त्या बैलांना शक्यतोवर माहीत असतात. रस्त्याने कधी कुठे जात असताना रस्त्याची चूक झाली तर बैल मात्र आपल्याच रस्त्याने बैलगाडी ओढत असतात. परंतु यावेळी मात्र त्या बैलांनाही काहीच कळत नव्हते. बैलही गाडी ओढता ओढता फिरून फिरून थकले होते. बैलगाडीचे चाकही खिळखिळे झाले होते. बैलगाडीच्या चाकाची लावलेली लोखंडी वाट तीही एकदम ढिली झाली होती. खरखर वाजत होती. या दोघांचेही डोके अगदी सुन्न पडले होते. त्यांना काहीही समजत नव्हतं. त्यांची विचार करण्याची क्षमताच नष्ट झाली होती. त्यामुळे पुढील सर्वच मार्ग बंद झाले होते. बैलगाडी त्या टेकडीवरून खाली उतरून एका खोल रस्त्याने डुकराच्या मागे चालायला लागली. चालता चालता काही अंतर आल्यानंतर एका शेतामध्ये आली. त्या शेतामध्ये कपाशी होती. त्या शेतामध्ये एवढा कापूस पिकला होता की अंधाऱ्या रात्रीसुद्धा सगळं शेत आकाशामध्ये पांढऱ्याटपोर चांदण्या जशा दिसतात त्या प्रकारचे हे कापसाचे शेत दिसत होते. शेताच्या मालकाचे गाव जवळच नांदखेड नावाचे गाव होते. तो शेतमालक जेवण करून त्याच्या शेतात असलेल्या कापसाचे राखण करण्यासाठी घरून पायी निघाला होता. पायात कडक काळा बूट, हातात डोक्याइतकी उंच मोठी काठी, डोक्याला मुंडासे बांधलेले, हातात मोठी 3 सेलची स्टीलची बॅटरी घेऊन समोर लाईट पाडत तो रस्त्याने येत होता. शेतात येत असताना त्या माणसानेही बैलगाडी रस्त्याने जात असताना पाहिली. परंतु त्याने ती बैलगाडी अडवली नाही. त्याला त्या बैलगाडीसमोर असलेलं डुक्करही दिसलं नाही. त्या माणसाला वाटले कोणीतरी आजूबाजूच्या गावचे लोक असतील, गावाकडे चालले असतील. त्याच्या शेतामध्ये असलेल्या झाडावर त्याने रात्रीच्या वेळेला पिकाचे राखण करण्यासाठी लाकडं, गवताचे असे मिळून एक चौकोनी आकाराचे उंच असे बसण्याचे ठिकाण केलेले होते. त्याला खेडेगावात मावचा म्हणतात. त्या मावच्यावर तो जाऊन बसला होता. काही वेळानंतर त्याला एक या बैलगाडीची चाहूल लागली. त्याने आपल्याजवळ असलेली बॅटरी चालू करून त्या बैलगाडीच्या दिशेने लाईट पाडला असता तीच बैलगाडी त्याला परत येताना दिसली. त्याने ती परत आलेली बैलगाडी तीच असल्याचे ओळखले. त्यामुळे त्या शेतमालकाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. एक बैलगाडी, त्यामध्ये दोन माणसं बसलेले. ही बैलगाडी याच रस्त्याने गेली होती. त्याच त्याच रस्त्याने परत परतही आली. हे असे का? तोही माणूस विचारात पडला. या दोघांना नक्कीच चकवा लागला असावा. म्हणून त्याने जोरजोरात या दोघांना आवाज दिला. परंतु यांना काही आवाजही येत नव्हता. काही कळतही नव्हतं. यावरून त्या शेतमालकाच्या पक्के लक्षात आले. आता त्याची पक्की खात्री झाली होती.
की यांना काहीतरी चकवा नक्कीच लागलेला दिसतो. तो मावच्यावरून लगेच खाली उतरून बैलगाडीच्या मागे धावत गेला. आवाज देता देता तो बैलगाडीच्या समोर आडवा जाऊन उभा राहिला. त्याने एकदम बॅटरीचा लाईट बैलांच्या तोंडावर मारला. त्यामुळे दोन्ही बैलांचे डोळे चमकून बैल एकदम थांबले. त्याने दोन्ही बैलांच्या नाथा आपल्या दोन्ही हाताने घट्ट पकडून ठेवल्या. परत बॅटरीचा लाईट गाडीत बसलेल्या या दोघांच्याही अंगावर मारला. त्या लाईटमुळे या दोघांचेही डोळे दिपले. एवढ्या वेळात बैलगाडीसमोर असलेले डुक्कर मात्र गायब झाले होते. हे दोघेही थोडे भानावर आले. एक दुसऱ्याकडे बोलत म्हणाले, आपण कुठे आलो? हा लाईट कशाचा आहे? आपल्या डोळ्यांवर एकदम हा लख्ख लाईट कसा काय आला? दोघेही आपापसात प्रश्न प्रतिप्रश्न विचारत होते. शेतमालकाच्या लक्षात आले की हे दोघे आता थोडेसे शुद्धीवर आल्यासारखे वाटतात. शेतमालक या दोघांना आवाज देत म्हणाला, अहो, कोण आहात तुम्ही? कुठे चाललात? यावेळी मात्र या दोघांच्या डोक्यावरील धुंदी कमी झाली होती. त्यांना या शेतमालकाचा आवाज ऐकायला आला. हे दोघेही आता भानावर आले होते. त्यांना समजायला लागलं होतं. त्या शेतमालकाला म्हणाले, आम्ही गंगापूर या गावचे. अकोली या गावी बाजारासाठी गेलो होतो. आता परत गावाकडे जात आहोत. पण तुम्ही कोण? आम्हाला का बरं अडवलंय? घडलेला प्रकार, वेळ त्यांच्या काही लक्षात आला नव्हता. रात्र बरीच झाली होती. रात्रीचे अंदाजे 10 वाजले असतील. किर्र अंधार होता. रातकिडे जोरजोरात आवाज करत होते. शेतमालक आपल्या जवळच्या बॅटरीचा लाईट मारत त्यांच्यासोबत बोलत होता. त्याने आपल्या जवळ असलेले पाणी आणले. त्यातील थोडं पाणी यांच्या तोंडावर मारलं आणि त्यांना म्हणाला, हे घ्या थोडं पाणी. थोडं पाणी पिऊन घ्या, तुम्हाला बरं वाटेल. त्याने यांना पाणी प्यायला दिले. दोघेही पाणी पिले. आता मात्र हे दोघेही पूर्ण शुद्धीवर आले होते. या दोघांना त्या शेतमालकाची ओळख पटली होती. त्याने पुन्हा विचारले, तुम्ही कुठे गेला होता? यावर या दोघांनी सगळा प्रकार सांगितला. त्यावर तो शेतमालक म्हणाला, अहो, तुम्हाला हा चकवा लागला होता. तुम्ही किती वाजता आले? आता किती वाजले? मला तुमची बैलगाडी याच रस्त्याने दोन वेळा फिरताना दिसली, म्हणून माझ्याही लक्षात आले की तुम्हाला चकवा लागला आहे. याच कारणामुळे मी तुम्हाला थांबवले.
असं म्हणून तो म्हणाला, चला, मी थोड्या अंतरापर्यंत तुमच्याबरोबर बॅटरीचा लाईट पाडत येतो. तो माणूस काही अंतरापर्यंत यांच्या बैलगाडीच्या पुढे आपल्या हातात असलेल्या बॅटरीचा लाईट पाडत आला. गाव जवळजवळ आले. मग मात्र तो म्हणाला, जा आता बरोबर घरी. असं म्हणून तो शेतकरी मागे निघून गेला. हे दोघेही बैलगाडी घेऊन सुखरूप घरी पोहोचले. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.